ह्या इतिहासामध्ये भर टाकण्याचं काम पुणे शहराने केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजामाता यांनी हे पुण्याची उभारणी करताना स्वराज्याची शपथ आणि स्वराज्य उभारणीचं काम ह्या पुण्यनगरीतून केलेलं आहे. आणि आपण बघितलं असेल, काँग्रेसच्या 70 वर्षाच्या काळामध्ये स्वातंत्र्यानंतर काँग्रेस पक्षाने केलेलं काम आणि पुण्याचं उभारणीला दिलेलं योगदान हे आपल्या डोळ्यासमोर आहे. आज पुणे शहरामध्ये काल मोदी साहेब आले आणि त्यांनी 11 वर्षामध्ये पुणे शहराला काय दिलं ह्याची अभ्यास किंवा याची चिंता करण्याची वेळ तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आलेली. पुण्याची मेट्रो असेल तर मेट्रोचा DPR हा काँग्रेस पक्षाने केला. ह्या देशामध्ये काँग्रेस पक्षाने पहिली मेट्रो दिल्लीमध्ये चालू केली आणि त्याचा DPR करताना पुण्याच्या ट्रॉफिकवर डोळ्यासमोर ठेवून DPR पुण्यात आणला. त्यावेळेला मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण होते आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण आजही 11 वर्षाच्या काळामध्ये अजूनही मेट्रो पुण्यामध्ये धावायला अजून लागलेली नाही, ती अजून स्लो स्लो स्टेशनमध्येच अडकत चालली. आणि पंतप्रधान येतात नंतर 2 महिन्याला, वर्षाला, 6 महिन्याला उद्घाटन प्रत्येक टप्प्याचं करतात. पण पुणे शहराची ट्रॉफिक ज्या पद्धतीने वाढते त्या ट्रॉफिकला कंट्रोल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचं असलेलं शासनामधलं केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार हे अपयशी ठरलेले आपण बघितलं आहे. काल मोदी साहेबांनी पुण्यात हे केलं, पुण्यात ते केलं, पुण्यात आम्ही हे केलं, पण पुण्याची परिस्थिती सगळ्यात खराब आहे. आज पुण्याचं प्रदूषण कुठल्या थरावर गेलं आहे, पुण्याची ट्रॉफिक कुठल्या थरावर गेली, पुण्यामध्ये असणाऱ्या जनतेमध्ये असणाऱ्या पायाभूत सुविधेचं काय झालं आणि ह्या सगळ्या बेरोजगारीचं काय झालं, ह्या सगळ्याचा अभ्यास करताना आमच्यासारख्या पुणेकरांना एक प्रश्न पडला आहे की तुम्ही दर निवडणुकीत येता आणि पुण्याला एक संबोधन करता आणि पुण्याला आश्वासन देऊन जाता, पण पुण्यामध्ये ज्या पद्धतीने प्रगती पाहिजे त्या पद्धतीने दिसत नाही. आपण पुण्यामध्ये बघितलं असेल तर पुण्यामध्ये NDA सारखं मोठं आपल्याकडं संरक्षण प्रबोधनी, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधनी आहे. त्यानंतर CWPRS जल संशोधन संस्था पुण्यामध्ये, लष्करी वैद्यकीय संस्था आहेत, म्हणजे अशा अनेक संस्था ह्या पुण्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये मिळालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये काँग्रेस पक्षाने 70 वर्षामध्ये विद्यार्थ्यांसाठी अनेक कॉलेज, अनेक महाविद्यालय हे त्यांच्या काळामध्ये परवानग्या देऊन उभं करण्याचं काम, पुण्य काम पुणेकरांसाठी काँग्रेस पक्षाच्या पूर्वीच्या नेत्यांनी केले. त्यामुळे आज काँग्रेस पक्षामुळं पुणे शहराचा चेहरामोहरा विद्येच्या माहेरघराकडे जाताना त्याचबरोबर क्रीडानगरीसुद्धा पुण्यामध्ये झाली. बालेवाडीसारखं मोठं क्रीडांगण काँग्रेस पक्षाच्या काळात झालं. पुण्यामधले छोटी मोठी उद्यानं आहेत, शाळा आहेत आणि अनेक संस्था आहेत, हे काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये उभारताना आपण बघितलेले आहे. आणि हे करत असताना आज 11 वर्ष मोदी सरकार आहे, तर पुण्याला काय दिलं हा चिंतेचा प्रश्न परत एकदा मी म्हणतोय. आणि आमचं म्हणणं आहे की याच्यामध्ये प्रत्येक वेळेला पंतप्रधान येतात, मुख्यमंत्री येतात आणि पुणे शहराला नुसतं आश्वासन देत आहेत, पण पुणे शहराची ट्रॅफिकवर बोलत नाही, पुणे शहराच्या प्रदूषणावर बोलत नाही, पुणे शहरातल्या डेव्हलपमेंटवर बोलत नाही, पुणे शहरामध्ये मग असणारी सगळी जी पायाभूत सुविधा आहे ह्याच्यावर बोलत नाही. तर काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये आपण बघितलं असेल तर आपल्या डोक्यात 4 धरणं झाली, काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये झाली. ह्यांनी आजही टाटा धरणाचं पाणी आणून देतो ही वल्गना अनेक वेळा फडणवीस साहेबांनी केली, पण आजपर्यंत कुठल्याही पद्धतीत टाटाचं पाणी आपल्या पुणे शहराला मिळालेलं नाही. आणि याच्यामुळे आज पुणे शहरामध्ये पाणीचा तुटवडा आहे, पुणेकर हैराण झालेले आहेत. आज आपण बघितलं रस्ते, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी कुठं विचार न करता फक्त भावनेच्या जीवावर या निवडणुका लढवण्याचं काम ते करतायत. आज उद्योगनगरी असणारं पुणे शहर, मग पुणे शहराच्या त्या काळामध्ये उद्योगनगरी पिंपरी चिंचवडला होती, अनेक उद्योगनगरीमध्ये कारखाने होते. आज त्याची परिस्थिती काय आहे आपल्याला माहिती आहे. सगळे उद्योग आपल्या महाराष्ट्रातून पुणे जिल्ह्यातून निघून चालले.